शिरूरमध्ये अवैध व्यवसायाविरोधात हल्लाबोल. योगेश भोसले तेरा मे पासून आमरण उपोषणावर. अवैध धंद्याने कुटुंबे उद्ध्वस्त होत आहेत, भोसले यांचा प्रशासनाला सवाल. शिरूर तालुक्यातील वाढत्या अवैध धंद्याविरोधात सामाजिक कार्यकर्ते योगेश भोसले यांनी तेरा मे दोन हजार पंचवीस पासून शिरूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांच्यासोबत संघटनेचे पदाधिकारी देखील सहभागी झाले आहेत. भोसले यांचं म्हणणं आहे की अवैध व्यवसायामुळे अनेक कुटुंबांची वाताहत होत आहे. अनेक तरुण व्यसनाधीनतेकडे झुकत असून समाज व्यवस्थेला हा घातक कल आहे. प्रशासनाने या समस्येकडे वेळेवर लक्ष दिलं नाही, म्हणूनच त्यांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या उपोषणाची दखल प्रशासन आणि स्थानिक राजकारणी घेतात का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागलं आहे.
या ठिकाणचं कायमस्वरूपी दारू बंद जर जर तुम्ही कायमस्वरूपी दारू बंद जरी केली तर ठीक, अन्यथा आम्ही मोठं म्हणजे नाही का मोठ्या प्रमाणात रोडवरती येऊ, रस्त्यावरती येऊ आणि सोलापूर हवे नगर हवे हा आम्ही रस्त्यावर येऊन अडवण्यात येईल. हो दिलंय, पण आम्ही परत पहिल्यांदा सांगितलं, आता दुसऱ्यांदा इथे मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन छेडण्यात येईल. हो.
काय वेळ घेतला की किती दिवसाचा काय असं तुम्ही जर मेन्शन केलंय?
Maharashtra Varta न्यूज पुणे, जिल्हा संपादक पत्रकार संतोष आडळे.